नमस्कार. स्त्रियांची मासिक पाळी चुकल्यानंतर स्त्रियांना पहिला प्रश्न पडतो की त्या प्रेग्नंट तर नाहीत ना? तर मग त्यासाठी pregnancy test ही कधी करावी? नमस्कार, मी Doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya, Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil. बऱ्याच वेळा स्त्रियांची मासिक पाळी चुकल्यानंतर पहिला प्रश्न उभा राहतो की pregnancy test ही कधी करावी? तर pregnancy test ही पूर्णतः आपल्या पिरियड सायकलवर अवलंबून असते. सो pregnancy test कधी करावी हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक स्त्रीला प्रेग्नन्सी राहण्याचा अनुभव अतिशय खास असतो. आपल्या पोटामध्ये एक जीव निर्माण होत आहे ही भावनाच अतिशय सुखदायक असते. जेव्हा एखाद्या स्त्रीची मासिक पाळी येत नाही आणि तिला प्रेग्नन्सी राहण्याची चाहूल लागते, तेव्हा तिला या गोष्टीवर टेस्ट करून शिक्कामोर्तब करण्यास अतिशय रस असतो. शक्यतो स्त्रिया ह्या pregnancy test घरच्या घरी करण्यास प्राधान्य देतात. मग प्रश्न उभा राहतो ही pregnancy test कधी करावी जेणेकरून रिझल्ट हा योग्य येईल. जेव्हा स्त्री बीज आणि पुरुष बीज म्हणजेच ओव्हम आणि स्पर्म यांचे मिलन होते तेव्हा गर्भ तयार होतो, त्यालाच ब्लास्टोसिस्ट असे म्हटले जाते. हा ब्लास्टोसिस्ट हा गर्भ पुढील वाढीसाठी गर्भाशयाच्या भिंतीमध्ये रोवला जातो, यालाच इम्प्लांटेशन असे म्हणतात. इम्प्लांटेशननंतर प्लासेंटा तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते आणि याच दरम्यान HCG म्हणजेच ह्युमन कोरिओनिक गोनाडोट्रॉफिक हार्मोन सिक्रेट होण्यास सुरुवात होतो. जेव्हा pregnancy test केली जाते तेव्हा याच हार्मोन म्हणजेच HCG हार्मोनची पातळी ही तपासली जाते. जेव्हा युरिन pregnancy test ही घरी केली जाते तेव्हा युरिनमधील HCG हार्मोनची पातळी चेक केली जाते आणि जेव्हा लॅबमध्ये ब्लड चेक केले जाते तेव्हा रक्तातील HCG हार्मोनची पातळी ही चेक केली जाते. HCG hormone हा साधारण इम्प्लांटेशननंतर 8 ते 10 दिवसांनी रिलीज होण्यास सुरुवात होते. परंतु जेव्हा तुम्ही युरिन pregnancy test ही 8 ते 10 दिवसांच्या आधी केली तर टेस्ट निगेटिव्ह किंवा फेंट पॉझिटिव्ह येण्याची शक्यता असते. pregnancy test कधी करावी हे पूर्णतः पिरियड सायकलवर अवलंबून असते. पिरियड सायकल ह्या 4 प्रकारच्या असतात. 1, रेग्युलर पिरियड. रेग्युलर पिरियडमध्ये तुमच्या पिरियड सायकल ही एक निश्चित दिवसांची असते. 2, irregular period. Irregular पिरियडमध्ये पिरियड सायकल ही कधी 21 दिवसांची, कधी 28 दिवसांची, कधी 30 दिवसांची तर कधी 35 दिवसांची देखील असू शकते. 3, शॉर्ट सायकल पिरियड. यामध्ये पिरियड सायकल ही 21 किंवा 28 दिवसांची असते. आणि 4, लॉंग सायकल पिरियड म्हणजेच पिरियड सायकल ही 30 ते 35 दिवसांची असते.
जर तुमची रेग्युलर पिरियड असेल तर साधारण मासिक पाळी चुकल्यानंतर साधारण 4 ते 5 दिवसानंतर युरिन pregnancy test केल्यास तुम्हाला टेस्ट रिझल्ट हा कन्फर्म येईल. 2, इरेग्युलर पिरियड. या प्रकारामध्ये पिरियड सायकल ही अनियमित असते, त्यामुळे ओव्ह्युलेशन हे नक्की कधी होते हे सांगणे कठीण जाते. अशा वेळेस pregnancy test ही कधी करावी असा प्रश्न उभा राहतो. तर साधारण तुमची शेवटची पाळी आल्यानंतर पुढे 40 दिवसानंतर युरिन pregnancy test केल्यास टेस्ट ही कन्फर्म येऊ शकते. म्हणजेच जर तुमची शेवटची पाळीची तारीख ही 1 जानेवारी असेल तर तुम्ही युरिन pregnancy test ही 1 जानेवारीनंतर 40 दिवसांनी म्हणजेच 10 फेब्रुवारीला करावी, जेणेकरून टेस्ट कन्फर्म येईल. 3, short cycle period. Short cycle period ही साधारण 24 ते 28 दिवसांची असते. अशा प्रकारामध्ये ओव्ह्युलेशन हे लवकर होते, त्यामुळे pregnancy test ही साधारण पाळीची चुकल्यानंतर लगेच किंवा अगदी तारीख चुकण्याआधी 2 दिवस आधी जरी टेस्ट केली तर ते रिझल्ट हा कन्फर्म येतो. 4, long cycle period. Long cycle period ही साधारण 30 ते 35 दिवसांची असते. कधी कधी ती 40 दिवसांची देखील असू शकते. अशा वेळेस ओव्ह्युलेशन हे उशिरा होते. सो पिरियड मिस झाल्यानंतर साधारण एक आठवड्याने तुम्ही युरिन pregnancy test केली तर रिझल्ट हा कन्फर्म येईल. सो तुमची पिरियड सायकल ही कोणत्या प्रकारची आहे यावरून तुम्ही टेस्ट कधी करावी हे ठरवू शकता. युरिन pregnancy test केल्यानंतर जर टेस्ट किटवर 2 फेंट गुलाबी रंगाच्या लाईन्स दिसत असतील तर 4 दिवसांनी टेस्ट पुन्हा रिपीट करा. जर 4 दिवसांनी देखील तुमची टेस्ट ही फेंट पॉझिटिव्ह दिसत असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. जेव्हा ओवम हा ओव्हरीमधून बाहेर पडतो त्याला ओव्ह्युलेशन असे म्हणतात. ओव्ह्युलेशननंतर इम्प्लांटेशन होते. इम्प्लांटेशननंतर प्लासेंटा तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते आणि याच दरम्यान HCG hormone release होतो. याच हार्मोनची पातळी आपण युरिन pregnancy test करताना चेक केली जाते आणि याच हार्मोनमुळे आपली टेस्ट ही पॉझिटिव्ह येते. सो मैत्रिणींनो, जर तुमची पिरियड रेग्युलर असेल तर साधारण पिरियड मिस झाल्यानंतर 4 दिवसांनी तुम्ही टेस्ट करू शकता, जेणेकरून रिझल्ट कन्फर्म येईल. जर तुमची इरेग्युलर पिरियड असेल तर पिरियड मिस झाल्यानंतर शेवटच्या पिरियडच्या पहिल्या तारखेपासून नंतर 40 दिवसांनी तुम्ही टेस्ट करू शकता, जेणेकरून टेस्ट हा योग्य येईल. जर तुमची शॉर्ट पिरियड असेल तर साधारण तुमची पिरियड सायकल मिस झाल्यानंतर लगेच किंवा त्याआधी 2 दिवस जरी आधी तुम्ही टेस्ट केली तर रिझल्ट हा कन्फर्म येईल. आणि जर लॉंग पिरियड सायकल असेल तर पिरियड मिस झाल्यानंतर साधारण एका आठवड्याने युरिन pregnancy test करावी, जेणेकरून रिझल्ट हा कन्फर्म येईल.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये युरिन pregnancy test ही कधी करावी, युरिन pregnancy test करताना कोणत्या हार्मोनची पातळी चेक केली जाते आणि आपली पिरियड सायकल ही किती प्रकारची असते हे आज आपण जाणून घेतले. पुढच्या व्हिडिओमध्ये पाळीनंतर कोणत्या दिवसामध्ये संबंध ठेवल्यास प्रेग्नन्सी राहते हे आपण पाहणार आहोत. अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.